नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या प्रकाश इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस या महाविद्यालयास नॅशनल मेडिकल कमिशन दिल्ली यांच्याकडून एम.डी., एम.एस. या पदव्युत्तर अभ्यासक्रम मान्यता मिळाल्याने सोमवारी सकाळी महाविद्यालय परिसरात श्रीच्या महाआरतीसह साखरपेढे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नॅशनल मेडिकल कमिशन दिल्ली यांच्याकडून प्रकाश इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस या महाविद्यालयास सामान्य औषध, बालरोग, सामान्य शस्त्रक्रिया, आर्थोपेडिक्स, नेत्ररोग, प्रसूती आणि स्त्रीरोग, रेडिओ डायग्नोसिस या विषयांच्या एम.डी., एम.एस. या पदव्युत्तर अभ्यासक्रमात मान्यता मिळाली असून एकूण मान्यता मिळालेल्या 47 जागा आहेत. यामुळे इस्लामपूर शहरासह सांगली जिल्ह्याच्या शैक्षणिक विकासात भर पडली आहे. मान्यता मिळाल्यानंतर सोमवारी सकाळी महाविद्यालय परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रकाश शिक्षण मंडळाचे अध्यक्ष संजय जाधव यांच्या हस्ते श्रीची महाआरती पार पडली. यावेळी साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रकाश शिक्षण मंडळाचे सचिव नितीन भोसले पाटील, डॉक्टर विजयकुमार पाटील, डॉक्टर भूपाल गिरी गोसावी, संदीप यादव यांच्यासह प्रकाश इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस व एलआरपी आयुर्वेद महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी, कर्मचारी, स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.